ते आपल्याला फुकट दिलंय. त्याच्यामध्ये आपण रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाइम दाबून आणतो, म्हणजे ते अन्न.
काय?
आता त्या काचेच्या ग्लासामध्ये आपण तांदूळ टाकले म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी बॉडीची गरज आहे त्याच्यामध्ये आपण रोज जेवण करत असतो. जेवण केल्याच्या नंतर अन्न आपल्या अन्ननलिकेतून लहान आतड्यात जातं, प्रक्रिया होऊन मोठ्या आतड्यात जातं, नंतर बाहेर जातं. सो ती आपली जी अन्ननलिका आहे, स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन, ते कशा पद्धतीने क्लीन होतं, बॉडी कशी क्लीन होते याचा आपण डेमो पाहणार आहे. आपलं शरीर आहे, त्याच्यामध्ये अन्न टाकले, पाणी टाकले, येस. आणि ह्या शरीरामध्ये आता आपण केमिकल टाकतो जेवणाच्या माध्यमातून. ओके, तर आता ह्या शरीरात आपण जेवणाच्या माध्यमातून फवारणीयुक्त अन्न असेल, प्रदूषित पाणी असेल, प्रदूषित हवा असेल, ती टाकत असतो. आणि मग आपलं शरीर किती किती आतून खराब होतं याचं एक आपल्याला प्रॅक्टिकल दिसतंय. आता या पाण्यामध्ये तांदूळ होतं आणि त्याच्यामध्ये आयोडीन टाकले. आता जे व्हाईट तांदूळ होतं त्याचा कलर कसा होतोय पहा. आपल्या शरीरामध्ये आपण अन्न पाणी टाकत असतो, ते खूप प्रदूषित आहे आणि त्या प्रदूषणामुळे आपल्या शरीराची काय अवस्था होते, जे देवाने आपल्याला फुकट दिले आपण पाहू शकतो. काळं दिसतंय तांदूळ सर्वांना. मग आपल्या शरीरात जे केमिकल जातं त्याचा आपल्या अवयवांवरती म्हणजे आपल्या इंटरनल ऑर्गन्सवरती इफेक्ट होत असतो. किडनी, लिव्हर, मेंदू, मोठं आतडं, लहान आतडं. आता हे जे केमिकल पोटात गेले, हे शरीर आहे त्याच्यामध्ये अन्न केमिकल गेले, परंतु अमृत ज्यूस काय काम करतं पहा. पंधरा एम एल सकाळ, पंधरा एम एल संध्याकाळ,
अमृतची बॉटल दाखवा, अमृतची बॉटल दाखवा नीट.
आणखीन पंधरा मिनिटं.
ओके, हां,
येस,
पंधरा पंधरा तीस एम एल.
आता ते शरीरात गेलंय, आता ते काम काय करतं आपल्याला सूरज सर प्रॅक्टिकल दाखवतील. म्हणजे जे लोक अमृत ज्यूसला हलक्यात घेतात, जादू देखो, मिराकल देखो क्या होता है.
जा, जादू देखो, जादू देखो आप.
जे लोक अमृत ज्यूसला अमृत ज्यूसला रियासला हलक्यात घेतात त्यांच्यासाठी I opening demo आहे की लोकांना वाटतं हे फक्त विकायचं काम आहे, मार्केटिंग आहे, तर तसं बिलकुल नाही मित्रांनो. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सर्व प्रकारच्या जुनाट आजारांवरती चालणारे हे बेचाळीस प्रकारचे आयुर्वेदिक फळं, फुलं, वनस्पतींपासून बनलेलं रिअलमध्ये अमृत आहे. आणि त्याचा आविष्कार ज्या आपले ग्रेट सी एम डी मधुकरजी जाधव सरांनी केलाय, आज तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल आणि सरांबद्दल तुमचं असणारं प्रेम हे एक हजार पटीने आणखीन वाढेल. आणि प्रत्येकाला याची किती गरज आहे, प्रत्येकाने याचा कसा यूज करणं गरजेचं आहे. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत प्रत्येक व्यक्तीला याची गरज आहे.
तर एक चार पाच मिनिटांमध्ये अमृत ज्यूस पोटात गेल्यानंतर काय होऊ शकतं आणि ते काय काम करतं? आपण नुसतं बोलतो की पंचकर्म करतं, म्हणजे शरीर शुद्धी करतं. ज्यावेळेस पोटात जातं त्यावेळेस शरीर शुद्ध होतं. बरेच बायका पाहतात किचनमध्ये,
थोडं अमृत ज्यूस, अमृत ज्यूस,
आपल्या किचनमध्ये बेसिन असतं, बेसिनला खाली एक पाईप असतो, तो जर साफ नाही झाला तर त्या पाईपाच्या आतून आहे ना शेवाळ तयार होतं, कचरा तयार होतो.
अमृत ज्यूस, अमृत ज्यूस.
तर आणि ते जर फ्लश आउट करायचं असेल, आतून शरीर साफ करायचं असेल, धुवायचं असेल, तर सगळ्यात पहिलं काम डिटॉक्सिफिकेशनचं अमृत ज्यूस करतं. आपण जे अन्न खातो, डेड फूड खातो, preservative, pesticide, junk food, fast food, त्याच्यापासून शरीराला खूप सारे अपाय होतात, उपाय अपाय होतात. आणि अमृत ज्यूस कशा पद्धतीने आपल्याला त्याच्यातून बाहेर काढतं. आपल्याकडे भरपूर उदाहरणं आहेत. काही लोकांना अमृत ज्यूस पिल्यानंतर लूज मोशन होतं, काही वॉमिटिंग होतं, काही हेडेक होतं, तर ते पण चांगले आहे एकासाठी. एक चार पाच मिनिटांमध्ये अमृत ज्यूस काय काम करतं पहा. दिसतोय तांदूळ,
जवळ घ्या, जवळ घ्या, जवळ घ्या.
तोच तांदूळ होता जो खराब झाला होता. ही अमृत ज्यूसची पॉवर म्हणजे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अमृत ज्यूससाठी एकदा. हा तांदूळ जो पोटात गेला होता, जे अन्न पोटात गेलं होतं, ते पूर्ण काळं झालं होतं. तीन चार मिनिटांमध्ये ते व्हाईट झाले. विचार करा, हे जर पाच मिनिटं आणखीन केलं पूर्ण तांदूळ व्हाईट होतो. म्हणजे आपलं अमृत ज्यूस तुम्ही जर पिलात पूर्ण शरीर आतून शुद्ध होतं. सो हे सांगायचं होतं सगळ्यांनी, ज्या ज्यावेळेस तुम्ही फील्डवर जाल अशा पद्धतीचा डेमो तुम्ही जर नवीन लोकांना दाखवला तर लोकांना शंभर टक्के याच्यातून एक राईट मेसेज मिळणार आहे. त्यांची.